श्रोते हो नमस्कार. बहिणाबाई चौधरी म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येई पिकावर. प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम अशी रचना अटळ ती पहा नीती. अभिवाचन Umesh Shinde. मन जाते कुठे कुठे काहूर ते विचारांचे, जीवनाचा चित्रपट शीत उष्ण त्या वाऱ्यांचे. कधी कधी उगीचच पहा झोप येत नाही, तगमग तगमग होई जीवाची तिलाही. कधी कधी उगीचच पहा झोप येत नाही, तगमग तगमग होई जीवाची तिलाही. किती चढाव उतार पर्वतनी खोल दऱ्या, कधी भेटल्या मध्येच निळ्या पर्या घाऱ्या गोऱ्या. फक्त आठवती दऱ्या कडे कपारीत सदा, नाही लागलो पहाज कधी कुणाच्याही नादा. नाही सांगितले कुणा सोसायचेच असते, जगभर असे आहे दिसते ते हो नसते. नाही नाही सांगितले कुणा सोसायचेच असते, जगभर असे आहे दिसते ते हो नसते. आहे जीवनच असे मूठ झाकली सव्वाची, मग कशाला अपेक्षा पहा करावी व्याजाची. काटे कुठे ठोकरावे जरी रक्ताळले पाय, काटे कुठे ठोकरावे जरी रक्ताळले पाय. झाका जखमा म्हणती जगा दाखवू नकाय. एका नावेचे प्रवासी घरोघर त्याच तरा, कोणी नाही हो सांगत मग कशाला उकरा. एका नावेचे प्रवासी घरोघर त्याच तरा, कोणी नाही हो सांगत मग कशाला उकरा. बंद मुठीत ठेवावा सारा जीवनाचा विडा, कुठे पोखरू लागता फेकूनच द्यावा किडा. रामायण नि भारत खूप काही ते सांगते, धगी वाचून कुणाचे सांगा जीवन असते. होर पळताच मन फुला मुला फुलांना पहावे, होर पळताच मन मुला फुलांना पहावे. एक पडाव पडता त्यांच्या साठीच जगावे. मार्गी लावण्यात गोष्टी सरतात मग पाने, थोडी फार आठवावी पान थळती उद्याने.
आली आली फुले जरी हाती काटे येतात सोबती, अशी जीवनाची आहे अटळ ती पहा नीती, अशी जीवनाची आहे अटळ ती पहा नीती. खूप धन्यवाद.